तुम्ही शांत राहिला शांत शांतरा शांत राह सगळ्याला बोलतो बोलतो मी बोलतो मी शांत राहतो तुम्ही तुम्ही शांत राहिला तर मला बोलणं होईल जरा शांत राहा तुम्ही व्यवस्थित सांगतो तुम्हाला मी आज ह्याच्यामध्ये कोर्टापुढे युक्तिवाद झाला त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती पोलीस कस्टडी त्याच्यामुळे दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे याच्यावर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती त्यापैकी तेच मुद्दे दहा <स्तेज़ाएं> हो हो ते मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा जी। <स्ते> यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची ते करायची त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिला त्यांनी आमचा एकतो ऐकला आणि कोर्टानं त्यांना पिशिया जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे नाही असं असं बिलकुल कोर्टापुढे काही नाहीये कोर्टापुढे आता आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शन झालेलं नाही किंवा काही नाहीये कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉशनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू सांगू तुम्हाला मग मोका लावलेला का त्यांचा तसंही ह्या आत्तापर्यंतचा जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे पण कुठेही तपासामध्ये वाल्मिकराडे यांचा सहभाग आलेला नाही आहे की आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बीएनएस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग ऑन द कॉन्ट्री त्यांनी असं मागितलं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिकराड्यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही आम्ही त्यांना आम्ही हां सांगा पुढे काय नाही आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये कारण एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे त्याच्यावरची कोर्टाच्या याच्यापूरमध्ये दोन तीन दिवसात सुनावणी जमा काय प्रोसेस असणार आहे मकोपा दाखल झाला तर ते कुठले कस्टडी नाही त्यांना पुला कस्टडी मागतील ना ला ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील मोको का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे कोर्ट आहे त्या पद्धतीने बाकीचे प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये कोर्टामध्ये होते हा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे हा एकशे तीन चा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे असे मुद्दे होते त्याच्यामध्ये सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्रह धरलेले नाहीत हे सगळे मुद्दे ग्राहक धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं ना आहे सीआयडीन तपास सुरू होता त्यावेळेस मागणी केली होती काही त्यांना नाही नाही ते सांगतो आतापर्यंत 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 तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत कसं अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये आतापर्यंत माहिती नाही जे त्यांच्या दहा वर्ष एक वर्ष असं नाही किंवा फक्त दहा वर्ष मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा याच्यात मध्ये आहे त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे तेव्हा पुन्हा कस्टडी मागण्याचा तसा आवश्यकता एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं ते ग्राहतात नाही त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षे ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहेत त्या दहा वर्षापर्यंत जे शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होती की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता असा आम्ही एक त्याच्या कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता त्याच्याजवळ सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे ओके ओके